नमस्कार, अर्थशास्त्राच्या या अफाट विश्वात सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका अशा मोठ्या संकल्पनेबद्दल बोलणार आहोत जी खरं तर आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याला कुठेतरी स्पर्श करून जाते.
आपण नेहमी ऐकतो नाही का, टीव्हीवर बातम्यांमध्ये, की महागाई वाढली, बेरोजगारीचा दर बदलला किंवा देशाची आर्थिक वाढ कमी झालीय. पण कधी विचार केलाय की या सगळ्या मोठ्या गोष्टी ज्या पूर्ण देशावर परिणाम करतात, त्यांचा अभ्यास नक्की कसा केला जातो? बरं, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत.
तर या मोठ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी ना अर्थशास्त्राकडे बघण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. चला तर मग बघूया हे दृष्टिकोन नेमके आहेत तरी काय.
कल्पना करा की अर्थशास्त्र म्हणजे एक मोठं घनदाट जंगल आहे. आता जर आपण त्या जंगलातल्या फक्त एका झाडाचा अभ्यास केला, त्याची पानं, फांद्या, मुळं कशी आहेत हे पाहिलं, तर त्याला म्हणतात मायक्रो इकॉनॉमिक्स किंवा सूक्ष्म अर्थशास्त्र. म्हणजे काय, तर फक्त एका व्यक्तीचा किंवा एका कंपनीचा अभ्यास. पण जर आपण थोडं मागे आलो आणि संपूर्ण जंगलाकडे पाहिलं, म्हणजे जंगलाचं एकूण आरोग्य कसं आहे, तिथलं हवामान कसं बदलतंय, तर त्याला म्हणतात मॅक्रो इकॉनॉमिक्स किंवा स्थूल अर्थशास्त्र. यात आपण संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा विचार करतो. झाडं विरुद्ध जंगल, हाच तो फरक आहे.
चला तर मग आता आपलं लक्ष त्या एका एका झाडावरून काढून संपूर्ण जंगलाकडे वळवूया. बघूया तरी हे मोठं चित्र म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक्स नक्की आहे तरी काय?
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर ही अर्थशास्त्राची अशी शाखा आहे जी व्यक्तिगत झाडांकडे नाही तर पूर्ण जंगलाच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करते. म्हणजे देशाचं एकूण उत्पन्न किती आहे, किती लोकांना नोकऱ्या आहेत, वस्तूंच्या किमती सरासरी कितीनं वाढतायत, अशा मोठ्या सगळ्यांना प्रभावित करणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास इथे केला जातो.
बरं, हे मॅक्रो इकॉनॉमिक्स काही तत्वांवर काम करतं. सगळ्यात पहिलं म्हणजे ते एकूण गोष्टींचा विचार करतो, म्हणजे एका व्यक्तीचं उत्पन्न नाही तर संपूर्ण देशाचं उत्पन्न. दुसरा म्हणजे अर्थव्यवस्थेतला समतोल कसा साधला जातो हे ते पाहतो, कारण सगळे आर्थिक घटक एकमेकांवर अवलंबून असतात नाही का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा उद्देश फक्त अभ्यास करणं नाहीये, तर सरकारला योग्य आर्थिक धोरणं ठरवायला मदत करणं आहे. हा एक धोरणाभिमुख अभ्यास आहे.
मग मॅक्रो इकॉनॉमिक्स नक्की कुठल्या प्रश्नांची उत्तरं शोधतं? विचार करा. देशात सगळ्यांना रोजगार कसा मिळेल, महागाई का वाढतीये, देशाची अर्थव्यवस्था अधिक वेगाने कशी वाढेल, दुसऱ्या देशांशी व्यापार करणं आपल्यासाठी फायद्याचं आहे की तोट्याचं, यांसारखे जे मोठे प्रश्न आहेत, जे करोडो लोकांच्या आयुष्यावर परिणाम करतात, त्यांचा अभ्यास इथे होतो.
पण एक विचार करा, जेव्हा आपण फक्त जंगलाकडे पाहतो तेव्हा आतली लहान सहान झाडं नजरेतून सुटू शकतात, बरोबर? तसंच मॅक्रो इकॉनॉमिक्सचं आहे. याचे फायदे तर आहेतच, पण काही मर्यादाही आहेत. चला दोन्ही बाजूंवर एक नजर टाकूया.
याचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की सरकारला संपूर्ण देशासाठी मोठी धोरणे ठरवता येतात. पण यात एक धोकासुद्धा आहे. जेव्हा आपण फक्त सरासरी बघतो, म्हणजे संपूर्ण जंगलाकडे पाहतो, तेव्हा प्रत्येक झाडाची वेगळी परिस्थिती दिसत नाही. म्हणजेच देशाची आर्थिक स्थिती सरासरी चांगली दिसत असली तरी काही लोकांच्या वैयक्तिक समस्यांकडे दुर्लक्ष होऊ शकतं आणि यामुळे कधीकधी निष्कर्ष दिशाभूल करणारे ठरू शकतात. ठीक आहे, पण या सगळ्याचा आपल्या रोजच्या आयुष्याशी काय संबंध? हे सगळं समजून घेणं इतकं महत्त्वाचं का आहे? चला पाहूया.
याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे महागाई आणि बेरोजगारी यांच्यातला संबंध. अनेकदा असं होतं की महागाई कमी करायचा प्रयत्न केला की बेरोजगारी वाढते आणि बेरोजगारी कमी करायला गेलो की महागाईचा धोका वाढतो. आता या दोन मोठ्या समस्यांमध्ये संतुलन कसं साधायचं हे समजून घेण्यासाठीच मॅक्रो इकॉनॉमिक्स मदत करतं आणि हेच या अभ्यासाचं खरं महत्त्व आहे.
आणि यातूनच एक खूप महत्त्वाची गोष्ट समोर येते. मॅक्रो इकॉनॉमिक्स म्हणजे फक्त आकडे किंवा सिद्धांत नाहीत, तर ते एक असं साधन आहे, एक असा चष्मा आहे जो आपल्याला दाखवतो की जगाला आकार देणाऱ्या मोठ्या आर्थिक शक्ती एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर पुढच्या वेळेस जेव्हा कोणी इकॉनॉमी किंवा अर्थव्यवस्था या शब्दाचा उल्लेख करेल, तेव्हा एक क्षण थांबा आणि स्वतःला विचारा की आपण फक्त एकाच झाडाकडे पाहतोय की संपूर्ण जंगलाचा विचार करतोय? कदाचित यानंतर आपलं उत्तर थोडं वेगळं असेल.